तर जलतज्ज्ञ प्रदीप पुरंदरे यांनी राज्यातील पाणीसाठ्याबद्दल समाधान व्यक्त केलंय, पण आता पाण्याचं नियोजन महत्त्वाचं असल्याचंही पुरंदरेंनी सांगितलं आहे.
या वर्षीच्या पावसाची महाराष्ट्रातील आकडेवारी सध्या तरी सुखदायक आहे, आशादायक आहे. मराठवाड्याचा अपवाद आहे, परंतु सप्टेंबर एंडपर्यंत धरणं भरू शकतात हे लक्षात घेता मराठवाड्यातील धरणं देखील भरतील अशी आपण आशा करूयात. प्रश्न केवळ धरण भरण्याचा नाही आहे, पाणी साठलेल्या पाण्याचा आपण वापर कसा करणार हे महत्त्वाचं. गेली अनेक वर्ष जललेखाच्या अहवालातून असं स्पष्टतेने दिसतं की अनेक प्रकल्पांमध्ये पाण्याचं अंदाजपत्रक केलं जात नाही, पाण्याचं नियोजनच केलं जात नाही, नियोजन शून्य पाणी वापर होतो आणि चक्क खोटा जललेखा दिला जातो. पाणी असताना त्याचा गैरवापर करणं, नियोजन न करता वापर करणं ही गंभीर चूक आहे, गुन्हा आहे. यावर्षी असं होणार नाही अशी आपण आशा करू आणि पाण्याचा वापर नियोजन पूर्ण होईल यासाठी प्रयत्न करू.